नमस्कार, मी रुचिता, Agrowon आपल्या सर्वांचं स्वागत. पिकांच्या चांगल्या पोषणासाठी, वाढीसाठी विविध अन्नद्रव्य आणि पोषण मूल्यांची गरज असते. परंतु योग्य प्रमाणात पिकांना पोषण मूल्य मिळाली नाहीत तर त्याचा परिणाम पिकांच्या वाढीवर होतो. नत्र, स्फुरद आणि पालाश ही पिकाला सर्वात जास्त प्रमाणात लागणारी पोषण मूल्य आहेत. या घटकांची कमतरता झाल्यावर पिकावर विविध लक्षणं दिसायला लागतात. ती लक्षणं ओळखून शेतकरी पिकाला योग्य ती पोषण मूल्य पुरवू शकतात आणि त्याचं व्यवस्थापन करू शकतात. नत्र, स्फुरद आणि पालाश यांची कमतरता असल्यावर पिकांमध्ये कोणकोणती लक्षणं दिसायला लागतात हेच आपण आजच्या व्हिडिओतून जाणून घेणार आहोत. पिकातील नत्र या अन्नद्रव्याचं प्रमाण एक ते पाच टक्के असतं. नत्र हा वनस्पती पेशींमधला सर्वात महत्त्वाचा घटक आहे. त्याची कमतरता पिकामध्ये झाल्यास प्रामुख्यानं पानांना पिवळेपणा येतो. हा पिवळेपणा सुरुवातीला जुन्या पक्व पानांवर दिसतो. कमतरता जास्त प्रमाणात असल्यास लक्षणं कोवळ्या किंवा नवीन पानांवर दिसून येतात. पानांवर दिसून येणारा पिवळेपणा हा टोकाकडून सुरुवात होऊन देठाकडे वाढत जातो. कमतरता भरून न निघाल्यास पानं पूर्णपणे पिवळी होतात. जास्त कमतरतेमुळे पानं पिवळी पडून करपून जातात. पानं पिवळी पडल्यामुळे प्रकाश संश्लेषण क्रिया मंदावते आणि पिकांची वाढ खुंटते. सोबतच मुळांचीही वाढ खुंटते आणि मुळं अधिक तंतुमय व्हायला लागतात. आता पाहूयात स्फुरदाची कमतरता असल्यावर पिकामध्ये कोणती लक्षणं दिसतात ते. पिकामधील स्फुरदाचं प्रमाण साधारण शून्य पूर्णांक एक ते शून्य पूर्णांक पाच टक्के असतं. हे प्रमाण नत्र व पालाशच्या पिकांमधील प्रमाणापेक्षा कमी आढळून येतं. परंतु जेव्हा त्याची कमतरता असल्यावर पिकांमध्ये स्फुरदाचं प्रमाण शून्य पूर्णांक एक टक्क्यापेक्षा कमी होतं तेव्हा कमतरतेची लक्षणं दिसायला लागतात. ही लक्षणं सुरुवातीला जुन्या व पक्व पानांवर अगोदर दिसतात. गवताच्या काही जाती, मका पिकामध्ये पानाच्या कडा आणि देठ जांभळ्या रंगाचं होतं. पानांचा जांभळा रंग कडांपासून सुरू होऊन पूर्ण पान जांभळ्या रंगाचं होतं. कर्बयुक्त पदार्थ पानांमध्ये अधिक प्रमाणात जमा झाल्यामुळे पानांना गर्द हिरवा रंग येतो. स्फुरदाच्या जास्त कमतरतेमुळे पानं करपल्यासारखी दिसतात. पीक सरळ, कमकुवत आणि पानं गुंडाळल्यासारखी दिसतात. पानं अरुंद होतात. पानांचा मुख्य खोडाशी असलेला कोन नव्वद अंशापेक्षा कमी होतो. पानांचा रंग काळपट हिरवा ते निळसर हिरवा होतो. पानं चमकदार दिसतात. एकूणच स्फुरदाच्या कमतरतेमुळे पक्वता आणि बियाण्याच्या गुणवत्तेवर अनिष्ट परिणाम होतात. आता पाहूयात पालाशबद्दल. निरोगी पिकामध्ये पालाशचं प्रमाण एक ते पाच टक्क्याच्या दरम्यान असतं, म्हणजेच ढोबळमानानं ते नत्र अन्नद्रव्याच्या प्रमाणा एवढं असतं. मात्र त्याची कमतरता झाल्यास जुन्या पक्व पानांच्या कडा करपतात, पानांची टोकं वाळतात आणि तपकिरी रंगाची व्हायला लागतात. कमतरता जास्त झाल्यास संपूर्ण पान करपतं आणि पिकाची वाढ खुंटते, तसंच वाढीचा वेगही मंदावतो. पालाशच्या कमतरतेमुळे बिया, फळं यांच्यावर जास्त परिणाम होतो. ती कमी प्रतीची आणि सुरकुतलेली दिसायला लागतात. ही लक्षणं लक्षात घेऊन शेतकऱ्यांनी पिकाच्या पोषण मूल्यांच्या वाढीसाठी व्यवस्थापन करावं. अशाच शेतीविषयक माहिती जाणून घेण्यासाठी Agrowonला सबस्क्राईब करायला विसरू नका.